वृत्तपत्र ग्रामीण न्यूज सुरू करण्याचा आपला मान, राज्यस्तरावर आपण संपादक म्हणून आपली ख्याती, अग्रलेख मधून आपली राज्यभरामध्ये ख्याती. 16 वर्ष आपण पत्रकारितेमध्ये आहात. पत्रकारिता, degree, diploma, print media, electronic media, web media, crime reporting, Mumbai पत्रकार संघात आपण शिक्षण घेतलेलं आहे आणि 100पेक्षा जास्त पत्रकार आपण स्वतः घडवलेले आहेत की जे आज मोठ्या मोठ्या चॅनलवर व दैनिकामध्ये काम करत आहेत. दैनिक अग्रलेख ने सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, नाशिक, ठाणे, पालघर, जालना, मुंबई या अनेक गावात आपण अगदी लिखाण करत आहात आणि या योजना अगदी गरिबांपर्यंत पोहोचवण्याचं आपलं काम अत्यंत सुंदर रीतीने आपण सजवलेली आहे. NGO मार्फत 1800 विद्यार्थ्यांना आपण दरवर्षी विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य, लेखन साहित्य आपण पुरवित असतात. तालुक्यातील अनेक शाळा NGO मार्फत आपण भौतिकदृष्ट्या समृद्ध करण्यास आपला सिंहाचा वाटा आहे. या योगदानामध्ये अगदी LED TV असेल, ब्लूटूथ स्पीकर असेल, ग्रीन बोर्ड असेल, शाळेसाठी उत्तम असं शौचालय असेल, फॅन असेल, फिल्टर असेल, अशा सर्व भौतिक सोयी सुविधा आपण NGO मार्फत वाड्या तालुक्यातील अनेक शाळांमध्ये आपण दिलेल्या आहेत. 25 शाळांना आपण सोलर लाईट संच आपल्या माध्यमातून, NGOच्या माध्यमातून दिलेला आहे. सौर पथदिवे असतील, सौर स्टडी लॅम्प असेल आहे. आपलं या छत्रपती सुख सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण प्रशिक्षक, मार्गदर्शिका म्हणून ही भूमिका पार पाडलेली आहे. ऋतू संशोधन असेल, आदर्श शिक्षक पुरस्कार असेल, जीवन गौरव पुरस्कार असेल, वसंत स्मृती आदर्श शिक्षक पुरस्कार असेल, रिअल शिक्षक पुरस्कार आणि शिक्षक रत्न पुरस्कार आपणास प्रदान करण्यात आलेला आहे. आपली शाळा सुद्धा ए श्रेणीमध्ये आलेली आहे. NGO कडून आपण भरीव मदत मिळून आपली शाळा आपण समृद्ध केलेली आहे. स्वच्छ सुंदर विद्यालय मोहिमेअंतर्गत देशातील 16व्या क्रमांकाची शाळा म्हणून आपण घोषपथक तयार केलं. लायन्स क्लब ऑफ वाड्याचे आपण अध्यक्ष आहात. या माध्यमातून शैक्षणिक साहित्य असेल, नेत्रचिकित्सा असेल, युनिफॉर्मचं वाटप असेल, गरजूंना मदत असेल, वॉटर फिल्टर असेल, या सर्व गोष्टी आपण पुरवत असता. शिक्षण संचालित शिक्षण संस्थाच्या माध्यमातून आपल्याला आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. नवनवीन तंत्रज्ञान अवगत करणे, संगीत ऐकणे, मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक.
इकडे सर्वांनी इकडे. इकडे समोर.
शिक्षण क्षेत्रामध्ये अगदी मानाचा आणि आपल्या कौतुकाचा पुरस्कार, अगदी आदर्श शिक्षक पुरस्कार श्री मोहन ठाकरे सर यांना प्रदान करावा. शेतीमध्ये आपण जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन व्यवसायाला सुरुवात केली. जवळजवळ 35 वर्ष पारंपरिक शेती करताना काळाच्या बदलानुसार आपण शेतीच्या कल पायथा तंत्रज्ञानाकडे वळले आणि आज आपण यांत्रिक पद्धतीने शेती करून, शेतीमध्ये सुधारणा करून चांगलं उत्पन्न मिळवत आहात आणि एक प्रगतिशील शेतकरी म्हणून आज आपलं संपूर्ण वाडे ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये नाव घेतलं जातं. छत्रपती
साहेब,
या मंचावर विराजित सर्व सन्मान्य मान्यवर, आपणा सर्वांच्या शुभ हस्ते हा पुस्तक प्रकाशनाचा सोहळा आज श्री युवराज डोहाळे सर यांचा कविता संग्रह वैतरणेचा काठ, वैतरणेचा काठ हा कविता संग्रह आज या ठिकाणी प्रकाशित होत आहे. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांना या ठिकाणी शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन, कौतुक करूया. मान्यवरांच्या शुभ हस्ते. कुणबी बोली भाषेतून त्यांचे आजपर्यंत अनेक कथा व कविता प्रसिद्ध आहेत. दरवर्षी दिवाळी अंक व समाज माध्यमातून ते आपल्या यामध्ये गेलो होतो वाड्याला, आता सगळी इझी झालाय, नाच रे पोरा बब्याचे लग्नात नाच, रेशमाच्या बाबांनी. म्हात्रे साहेब आणि सन्माननीय शरदजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे.
इथे समोर.
या वैतरणेच्या वर्णन या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या शुभ हस्ते. या पुस्तकामध्ये पालघर जिल्ह्याचा सोनेरी इतिहास, स्वातंत्र्य संग्रामामध्ये असलेला पालघर जिल्ह्यातील तत्कालीन ठाणे जिल्ह्यामध्ये समाविष्ट असलेल्या स्वातंत्र्य योद्ध्यांचे वर्णन, काही महत्वपूर्ण असलेले गड किल्ल्यांचा अगदी चित्रांसह ऐतिहासिक माहिती, पालघर जिल्ह्याची तालुकानुसार माहिती, पर्यटन स्थळांची माहिती, चित्रे, मजकूर यथायोग्य, पुस्तकाची बांधणी या सर्वांचं वर्णन. चला जाऊया पालघर जिल्ह्यात, एक प्रवास वर्णन या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. श्रीयुत भालचंद्र भाऊ शेलार, ज्येष्ठ लेखक, कवी आणि जिल्हा परिषद शाळा पोशेरी येथे सध्या ते कार्यरत आहेत. आपणास खूप खूप शुभेच्छा मान्यवरांच्या. शिवव्याख्याते सन्माननीय गंगाधरजी बनवरे साहेब यांच्या शुभ हस्ते सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार शब्द मशालचे सन्माननीय शरदजी पाटील साहेब, सन्माननीय महेशजी म्हात्रे साहेब यांच्या साहेब, शरदजी पाटील साहेब, प्रफुल्ल काका पाटील आपल्या शुभ हस्ते शिवव्याख्याते, मराठा सेवा संघाचे प्रवक्ते, शिवचरित्र व्याख्याते, त्याचप्रमाणे इतिहासकार, संशोधक आज या ठिकाणी. खरं तर समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. कोणी त्या समुद्रामध्ये आपले पाय ओले करतो, कोणी मासे पकडतो, तर कोणी मोती वेचत असतो. आज या अथांग समुद्रामध्ये आपण जे मोती दिलेले आहेत ते मोती नक्कीच आम्ही वेचणार आहोत. त्यासाठी शिवव्याख्याते प्राध्यापक
इकडे समोर.
बनबरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा यथोचित गौरव आणि सन्मान केला जाईल. गंगाधर बनबरे साहेब, पुणे, सन्माननीय महेशजी म्हात्रे साहेब. 47 कवितांचा संग्रह सन्माननीय युवराज